नमस्कार, मी सातारा जिल्ह्यातील सातारा शहरामधून दादासाहेब राजे शिर्के बोलत आहे. तसेच शिवतेज माहिती अधिकार पत्रकार संरक्षण आणि महिला आघाडी संघटनेचा महाराष्ट्र राज्याध्यक्ष म्हणून मी कार्यरत आहे. आज आपल्या महाराष्ट्रामध्ये असंख्य कर्जदारांची संख्या वाढलेली आहे. त्याच्यामध्ये बरेचसेच लॉकडाऊनमध्ये पीडित झालेले जे कर्जदार होते त्यांची खूप वाईटरित्या परिस्थिती निर्माण झालेली आहे. त्यांच्याकडे कोणत्याही प्रकारचा म्हणावा असा ई एम I हप्ता कर्जाचा भागवला जाईल अशा प्रकारे कोणतंही कमवण्याचं मूलभूत एवढं मोठं तरी काही आत्ताच्या परिस्थितीला साधन नाही आहे. जी काही कमवलं जातं आहे, मला बऱ्याचशा लोकांची तक्रार येते, कर्जदारांचे मला फोन येतात. मागच्या वेळेला एक माहिती अधिकार योद्धा चॅनलला आपला कार्यक्रम झाला होता, त्याच्यामध्ये आपला पहिला एपिसोड झाला होता, तो मी घरूनच केला होता. तर त्याच्यामध्ये मी लोकांना सांगितलं होतं की बऱ्याचशाच लोकांच्या अशा ज्या काही तक्रारी असतील त्यांनी मला कॉन्टॅक्ट साधावे. ज्यांची परिस्थिती असेल त्यांनी कर्जाचे हप्ते भरावेत, विनाकारण कर्ज थकवू नये. पण ज्यांची कर्ज भरण्याची जी परिस्थिती नाहीच आहे त्यांनी मला निसंकोच मला फोन करावा, कुठल्याही टायमिंगला फोन करावा करावा मी सगळ्यांना मदत करण्यासाठी मी पुढे येणार असं मी मागच्या वेळेला सांगितलं होतं आणि इथून पुढेही माझा असा कार्यक्रम चालूही राहील. आजच्या घडीला सांगतो तुम्हाला, आज यो व्हिडिओ बनवण्यामागचं कारण दुसरं असं आहे की तो कार्यक्रम ज्यावेळेला पहिला झाला व्हिडिओचा, मला बऱ्याचशा जणांचे फोन आले आणि त्याच्या अगोदरही मी सांगितलं होतं की मी बरेचसेच असे लोकांना कामं करून दिलेले आहेत की ज्या लोकांना विनाकारण चुकीच्या पद्धतीने, बेकायदेशीर पद्धतीने जी वसुली जी लावलेली आहे पतसंस्थेनी, बँकेंनी, फायनान्स कंपनी यांनी जे गुंड जे सांभाळलेले आहेत, जर कर्जाचे हप्ते जर भरले जात नसतील तर यांनी कायदेशीर प्रक्रियेनी कर्ज भरून घ्यायचं आहे कस्टमरकडून, कर्जदाराकडून. पण हे जे वेगळ्या जी प्रकारे दंडेलशाही, हुकुमशाही, दमदाटी, वेळ पडली तर मारहाणीला सुद्धा पुढं सरकतात, एवढी मजल गेली यांची. ह्यांना कुणी कायदा दिला असला? हे जी चुकीच्या पद्धतीने जी वसुली चाललेली आहे त्याच्यावर आळा बसणं गरजेचं आहे. आणि ह्याच्यावर पोलीस प्रशासनामध्ये जर तो कर्जदार जर गेला तक्रार करायला तर त्याची दखल घेतली जात नाही. पोलीस प्रशासन त्यांनाच उलटं म्हणतात, तुम्ही कर्ज घेतलंय तर तुम्ही भागवलंच पाहिजे, मग त्यात काय एवढं? अहो सगळं मान्य आहे, कर्ज घेतलंय म्हटलं तर भागवलं पाहिजे, पण आत्ताची सध्याच्याला परिस्थिती ती नाही आहे. म्हणून ह्याचा अर्थ असा नाही की त्यांनी गुंड पाठवायची घरी आणि त्यांनी त्या प्रकारे आमच्याकडनं कर्ज वसुली करून घ्यायची, मारहाण करून, दमदाटी करून. ही कुठल्या कायद्यात आहे? ह्याच्यासाठी कुठेतरी आळा बसणं गरजेचं आहे. म्हणून आज आम्ही पुढं आलेलो आहे या कार्यक्रमामध्ये की कर्जदारांची वाढती संख्या आहे. जसे शेतकरी कर्जदार झाले होते त्यांचं सरकारनं कर्ज माफ केलं आहे आणि केलंच पाहिजे. शेतकरी महत्त्वाचा आहे पहिला.
मग व्यापारी. पण अशी परिस्थिती झालेली आहे की मोठे जे व्यापारी आहेत, मोठे जे उद्योगपती आहेत, त्यांचं कर्ज माफ केलं जातंय. शेतकऱ्यांचं तर केलंच पाहिजे, शेतकरी तर आपण आहे, ही तर मान्यच केलं पाहिजे. पण जे मोठे शेतकऱ्यांचे जे कर्ज जे माफ केले जातात, तर छोटे मोठे व्यापारी लोकांचं का नाही कर्ज माफ केलं जात? मग ठीक आहे ना, तुम्ही कर्ज माफ करू शकत नाही ना, मग तुम्ही त्यांना जरासा धीर तरी द्या, जरासा वेळ द्या. काय बिघडत आहे तुम्हाला? आज जी डी पी रेट काय झालेला आहे? आजचीच बातमी आहे, लोकमत का पुढारीला बातमी आजचीच, की जी डी पी रेट वाढलेला आहे, रिझर्व्ह बँकेनं दिलेलं आहे. छोटीशी बातमी आलेली आहे बघा कोपऱ्यावर. जर अशी जर परिस्थिती जर झालेली असेल तर कुठंतरी सरकारनं ह्याच्यावर विचार करणं गरजेचं आहे की जसं शेतकऱ्यांच्या बाबतीत विचार केला जातो तसे छोटे मोठे पण व्यापारी आहेत. आज त्यांना गरज आहे, त्यांना सरकारनं धीर देण्याची गरज आहे. आज ज्या तुम्ही चांगल्या ज्या स्कीमा करताय, लाडकी बहीण एक नंबर केली, नियोजन एक नंबर केलंय, भगिनींसाठी आपले चांगले नियोजन केलेलं आहे, त्याबद्दल माझी कुठलीच शंका नाही. पण जसं त्यांच्यासाठी जी करताय तसंच एक छोट्या छोट्या व्यापाऱ्यांसाठी पण काही ना काहीतरी नियोजन करा ना. एक असं लिमिट ठेवा ना की बाबा ठीक आहे बाबा पाच लाख रुपयेपर्यंत केलेले कर्ज माफ केले जाईल. ठीक आहे, तुम्ही माफ करू शकत नसाल, थोडासा वेळ द्या, अजून वर्ष दोन वर्ष द्या त्यांना वेळ. जर तुम्ही जरी करू शकत नसताल आणि एखादा व्यक्ती जर आत्महत्या करत असेल, पळून जात असेल घरातनं, कायमस्वरूपीच पळून जातोय. आता दोन केस तर आले होते मला, मला फोन आला होता, अहो म्हणले आमचे मालक कर्ज केलं आणि त्यांनी दोन वर्ष हप्ते फेडले, पण ती नंतर ना कोरोना आला आणि कोरोनामध्ये थकले, तिथनं नंतर मोरटायझम हे करून घेतलं लोनचं, आणि ती मोरटायझम केल्यानंतर ना परत हप्ता वाढवून आला आणि आमच्या त्या मालकांना भरायलाच जमना आणि आमचे मालकच पळून गेले. आणि आज अशी अवस्था आहे की मी धुणं भांडी बाई करते, आता मी काय करायचं, मी हप्ते कसे फेडू? माझी दोन मुलं आहेत, ते आता कॉलेजला आलेले आहेत, त्यांच्या शिक्षणाला खर्च लागतोय, मी कुठं कुठं बघायचं? तर अशी परिस्थिती झालेली आहे. आणि आत्ताच्या परिस्थितीला बरेचसे जण म्हणजे मी असा अनुभव घेतोय किंवा असं माझ्या निदर्शनास येते की बरेचसेच लोक लाजतात कर्जाची तक्रार करायला आहे ना, कर्ज संदर्भात माझ्याकडे यायला किंवा प्रशासनाकडे जायला, किंवा बरेचसे जण आज संघटना यावर काम करत असतील, काही सामाजिक कार्यकर्ते याच्यावर काम करत असतील, ह्यांच्याकडे जाण्यासाठी आज कर्जदार लाजतात. का? कारण आपली समाजामध्ये इज्जत जाईल. अरे तुम्ही मरण्यापेक्षा तुमची समाजात इज्जत गेलेली काय वाईट आहे? आणि अशी काय इज्जत जाणार आहे तुमची? तुम्ही काही गुन्हा केलाय का?
कर्ज घेणं म्हणजे काही गुन्हा आहे का? आणि कर्ज थकवणे म्हणजे काही गुन्हा आहे का? हा, तुम्ही जर कर्जाची परिस्थिती भरण्याची असताना सुद्धा जर भरू शकत नसाल तर ती तुमच्यावर कारवाई होणार ना. मग तुमची परिस्थिती नाही ना, तुम्हाला एक पहिली नोटीस येते बँकेतनं. बँकेतनं नोटीस आल्यानंतर तिचं आपण प्रत्युत्तर दिलं पाहिजे त्यांना. आपण त्याचं प्रत्युत्तर देत नाही. तिथनं नंतर ते काय करतात, वकिलाकडनं नोटीस पाठवतात, तरी पण आपण ते इग्नोर करतो, त्याचं उत्तर देत नाही. तिथनं नंतर ते काय करतात, कोर्टाकडनं नोटीस पाठवतात. कोर्टाकडनं नोटीस पाठवल्यानंतरनं अदालत, लोक अदालत असेल किंवा कोर्टातनं तुम्हाला नोटीस आलेली असेल, आपण त्या तरी टायमिंगला गेलं पाहिजे. आपले व्यथा काय असतील ते मांडले पाहिजेत, आपल्या काय अडचणीत ते मांडले पाहिजेत. तुम्ही जर ते सांगू शकत नसाल तर ते त्यांच्या इकडे फाईल तयार करत असतात. कायद्यानुसार ते फाईल त्यांच्याकडे तयार करतात आणि ऐन मुमेंटला ते कोर्टाला दाखवतात की आम्ही या कर्जदाराला वेळोवेळी आम्ही सूचना दिली होती, नोटीस पाठवली होती, त्याचे आम्हाला काहीच रिप्लाय दिले नाहीत. मग कालांतरानं मग तुम्हाला एक नोटीस काढतात, समज काढतात. समजमध्ये जर नाही तुम्ही अवेलेबल झाला की तुम्हाला वॉरंट काढतात. वॉरंट म्हणणं पण जर तुम्ही इकडे तिकडे कुठं पळून गेला भीतीनं की तुम्हाला बगोडा म्हणून नाही करतात. मग तिथनं नंतर काय होते, तुमच्या घरातल्यांवर कारवाई, तुमचा प्लेट जप्त. मग हे कुठपर्यंत प्रकरण जातं ह्याचं तुम्हाला गांभीर्य नाही आहे. त्यासाठी तुम्ही प्रत्येक गोष्टीवर, म्हणजे पहिली जी नोटीस आली तर त्याच्यावर तुम्ही रिप्लाय देणं गरजेचं आहे. बँकेकडनं तुम्हाला नोटीस येते की काय अडचण आहे, काय झालेलं आहे, तुम्ही हप्ते का नाही भरत, तीन महिने झालेले आहे, तुमचं खातं एन पीमध्ये गेलेलं आहे, त्याच्यावर तुम्ही लक्ष घातलं पाहिजे. तुम्ही एखादा वकील बघितला पाहिजे. वकील लावून ती पुढे जर तुम्हाला जर भरायला जर कर्ज जमत नसेल तर पुढे तुम्हाला वकील लावून ती तुम्हाला नोटीस पाठवली पाहिजे, तिचे उत्तर पाठवले पाहिजेत, काय तुम्हाला अडचणी झालेल्या आहेत. आणि तुम्ही ते लक्ष देत नाही. ते लक्ष न दिल्यामुळे त्यांच्याकडे फाईल तयार होते आणि ते कालांतरानं कोर्ट कमिशनरकडनं फायनली तुमचं जप्तीचं ही काढतात, ऑर्डर काढतात. मग तिथनं नंतर त्यावेळेला तर मग तोंडाशी आल्यानंतर मग फोन करतात काय काय जण की अहो नाही आमच्यावर जप्ती आलेली, आता काहीतरी बघा, आता कसं तरी आमचं वाचवून द्या, आता काहीतरी करून द्या. मग एवढं होस्तवर तुम्ही काय शाना बसता? तुम्हाला काय वाटतंय, त्यांनी नोटीस नाही, त्यांनी नोटीस पाठवली आणि तुम्ही नाही पाठवली, त्याचं नाही उत्तर पाठवलं म्हणजे काय त्यांचं लक्ष नाही असं नाही, असं नसतं. अहो त्यांच्याकडे आता गट्टेच झालेले आहेत. बँकवाल्यांनी आता ठरवलेलंच आहे, ज्यांचं मॉर्गेज लोन आहे त्यांचे प्लेटचे ताबे घ्यायचे, प्रॉपर्टी ताब्यातच घ्यायची, यांनी लावूनच धरलेले आहेत आता. त्यामुळं कर्जदारांनो माझी एक विनंती आहे, तुम्ही गाफील राहू नका. तुम्हाला नोटीस आली त्याचं प्रत्युत्तर द्या. मी तुम्हाला मागच्या वेळेला पण माझा नंबर दिला आहे, माझा कॉन्टॅक्ट नंबर तुमच्याकडे आहे, नसेल तर माझा नंबर मी तुम्हाला कमेंट बॉक्समध्ये माझा नंबर देतो. तुम्हाला माहिती मिळत नसेल योग्य तर तुम्ही मला माहितीसाठी फोन करा, तुम्हाला मार्गदर्शनसुद्धा देईन, सल्लासुद्धा देईन. तुम्ही तुमच्या कुठल्या माझ्यापासून जर सातारा जिल्ह्यापासून लय लांबचं किलोमीटरचं जरी अंतर असलं तरी मला तुम्ही व्हॉट्सअपला कॉन्टॅक्ट साधू शकता, माहिती घेऊ शकता. पण तुम्ही असं गाफील राहू नका. काय करते बँकवाले, काय करणारे फायनान्सवाले, काय करणारे पतसंस्थावाले, असं होत नाही. त्यांनी खूप म्हणजे एवढे प्रकार ते आता ह्याच्यावर उतरलेले आहेत, खालच्या प्रवृत्तीला उतरलेले आहेत की त्यांनी गुंड सांभाळायला चालू केलेले आहेत. आणि ते गुंड सांभाळून तुम्ही जर नाही भरले हप्ते तर शंभर टक्के ते तुमच्याकडे येणार, तुम्हाला दमदाटी करणार, तुम्हाला फोनवरनं त्रास देणार. आज बजाजवाल्यांची काय अवस्था आहे, बजाजवाले तर शिवीगाळ करतात, आपल्या चारित्र्यावर यायला कमी करत नाहीत. फेसबुकवर तुमचं अकाउंट काढतात, फेसबुकवरचे तुमचे म्युच्युअल फंड म्युच्युअल फ्रेंड सगळी काढत असतात, गोळा करतात माहिती आणि त्याच्यानुसार तुमच्या मित्रांना फोन करून सांगतात की अरे तुला जामीनदार केले, अरे तुला जामीनदार केलेलं आहे, एवढं पाच लाखाचं कर्ज, एवढं दहा लाखाचं कर्ज, तुमचं कर्ज असतं दोन लाखाचं, दाखवतात पाच लाखाचं. म्हणजे तुम्हाला त्रास ते त्रास, परत तुमच्या मित्रांना त्रास, कशासाठी पाहिजे एवढं? त्यासाठी तुम्ही लक्ष घाला. तुम्हाला नोटीस आली असेल, नोटीसचं प्रतिउत्तर द्या, असं नजरअंदाज करू नका. आज न उद्या ही तुम्हाला कर्ज फेडायला लागणार, पण आत्ता तुमची परिस्थिती नाही, अजून वर्षभरानं सुद्धा झालेली नसेल तरी त्यासाठी मी तुम्हाला मदत करायला तयार आहे, मी तुम्हाला सहाय्य करायला तयार आहे. पण बँकेच्या आलेल्या नोटीसला प्रत्युत्तर द्यायला तयार राहावा. ती काय आपल्याला काही शिक्षा होत नाही. त्यांची आली नोटीस की त्यांना एक प्रत्युत्तर देणं आपण गरजेचं आहे, त्यांच्याशी पत्रव्यवहार करणं गरजेचं आहे. तुमची आत्ताची कंडिशन काय ही त्यांना कळवणं गरजेचं आहे. ते काय अंतर्यामी नाहीत, त्यांना काही कळत नाही तुमची आत्ताची काय परिस्थिती आहे ती. पण ही तोंडी सांगून उपयोग नसतं, तुम्ही फोनवर बोलून त्यांना उपयोग नाही. हो माझी परिस्थिती नाही, माझा धंदा बंद झाला, माझा असं झालं, माझी नोकरी गेली, माझी पोरं गेली, असं त्यांना बोलून चालत नाही. त्यांना काय असेल ती त्यांना लेखी कळवायला लागतं. लेखी परिस्थितीतून त्यांना व्यवस्थित आहे ती सत्य माहिती आपल्याला द्यावी लागती. त्याच्यानुसार ती त्यांना कळतं की आपला कर्जदार आत्ताच्या परिस्थितीला वाईट कंडिशनमध्ये आहे, त्यांना आपण कुठेतरी जरासं वेळ देणं गरजेचं आहे. काही केसेस मी अशा सुद्धा बघितलेल्या आहेत की वेळोवेळी पत्रव्यवहार सुद्धा करतात आणि त्यांचं लक्ष दिलं जात नाही आणि कालांतराने त्यांच्यावर जप्ती ऑर्डर लगेच कोर्टातनं काढली जाते. हे फायनान्सवाले आहेत ना, फायनान्सवाले एकदम पूर्णपणे चुकीच्या पद्धतीने ही जी वसुली चाललेली आहे ह्याच्यावरच आता आम्ही थोड्याच दिवसानं एक नियोजन चाललेलं आहे आमचं की आम्हाला ह्याच्यावर मोठा कार्यक्रम करायचा आहे. आणि त्या कार्यक्रमामध्ये सर्व जे एवढे कर्जदार आहेत, महाराष्ट्रातले असतील, जिल्ह्यातले असतील, तालुक्यातले असतील, शहरातले असतील, गावातले असतील, एवढ्या सगळ्यांना एक करून एक आम्ही एक मोठा महामोर्चा करण्याचं नियोजन करणार आहे. त्याच्यामध्ये जर तुम्हाला जर सामील व्हायचं असेल तर तुम्ही मला कॉन्टॅक्ट करा आणि मी तुम्हाला माझा पत्ता आणि नंबर, माझा मोबाईल नंबर हा देतो. आणि कुठं नियोजन करायचं आहे आणि काय करायचं आहे ही सगळं आता या दोन महिन्यात आमचं नियोजनच चाललेलं आहे की ह्याच्यावर एक मोठं काहीतरी कार्यक्रम आंदोलन करणं गरजेचं आहे आपल्याला. आज सातारा जिल्ह्यामध्ये बऱ्याचशाच ठिकाणाहून मला फोन येतात. सातारा असो, कराड असो, शिरवळ असो, कोल्हापूर असो, पुणे, मुंबई असो, कुठलंही असो गाव, महाराष्ट्रातनं बरं तसं म्हटलं तर महाराष्ट्रातनं फोन येतात. पण विषय असा आहे की नुसतं असं थोडासा काहीतरी तात्पुरता मार्ग काढून तात्पुरते हालचाल ढालचकल असं करून त्याचा काहीसुद्धा उपयोग नाही. तुमची जर परिस्थिती नसेल कर्ज भरायची तर ती तुम्ही कोणत्याही परिस्थितीत कागदी लेखी दाखवणं गरजेचं आहे आणि ती परिस्थिती तुम्हाला तयार करावी लागेल. नुसतं आमच्याकडनं तुम्हाला मदत मिळती म्हणून तुम्हीसुद्धा काय म्हणतात त्याला, कशाला टेन्शन घ्यायचे, आपण आता यांच्याकडे तक्रार दिलेले, तसं नाही. तुम्हीसुद्धा एक तुमचा इन्कम वाढवण्याचा प्रयत्न करा. कर्ज घेतले, कर्जही भरलंच पाहिजे. पण जर तुमची खरोखर जर परिस्थिती नसेल आणि विनाकारण जर त्रास करत देत असतील बँकवाले, फायनान्सवाले, पतसंस्था, बरेचसे असे आता अजून बरेच काय काय कंपन्या ले निघालेले आहेत, प्रायव्हेट लिमिटेड निघालेले आहेत की कमी टक्केवारीत कर्ज देतो आणि तुमच्याकडनं शंभर दीडशे सह्या घेतलेले असते, तुम्हाला माहीत पण नसतंय आणि कालांतरानं ती कर्ज तुम्हाला दाखवलेलं असतं नऊ दहा टक्क्यानं. आणि ज्या वेळेला तुम्ही ज्या वेळेला डिफॉल्टर म्हणून होता आणि ज्या वेळेला तुम्ही कागद ज्या वेळेला बघता कोर्टाकडनं त्यावेळेला कळतं की तुम्हाला ती पंचवीस ते तीस टक्क्यानं कर्ज घेतलं गेलेलं आहे. ही माहीत नसतं मित्रांनो, ही सगळी बुलबुलाई आहे, ही लई मोठी मायाजाल आहे. लवकरच मी एक मोठा भांडाफोड करणार आहे की हे पैसे येतात कसे, हे फायनान्सर कंपन्या उभ्या कशा होतात, ह्यांना पैसा पुरवतो कोण, ही कशा माध्यमातून चालतं. आजच्या परिस्थितीला मला एक सांगा, एखादी बँक किंवा एखादी पतसंस्था असेल त्याच्यामध्ये जर एफड्या झाल्या, त्याच्यामध्ये जर सेविंग खाती वाढली आणि त्यामार्फत जर बँकेमध्ये पैसे जर ठेवणं झालं लोकांकडनं तर ती बँक कर्ज वाटप करत असते आणि सराउंड सराउंडिंग असतं सगळं पैशाचं, ही सायकलिंग असती. ज्या वेळेला कस्टमर ठेवणारे, सेविंगला ठेवणारे, एफड्या करणारे अशी ज्या वेळेला बँकेला येतात त्यावेळेला ती बँक कर्ज वाटप करत असते. पण आता मला सांगा, ही मी तुम्हाला बँकेचा विषय सांगतो, पण फायनान्स कंपनीचं काय? फायनान्स कंपनीकडे कुठं एफड्या होत्यात, फायनान्स कंपनीकडे कुठं सेविंग अकाउंट असतात, मग हे पैसे देतात कुठनं, ह्यांच्याकडे पैसे उभे होतात कुठनं? ही लय मोठी मायाजाल आहे. ही सगळंच मी लवकरच सगळं नियोजन मी सगळं समाजापुढं, जनतेपुढं, कर्जदारांपुढं, महाराष्ट्रापुढं आणणार आहे. पण त्याला त्याला त्यासाठी अजून थोडीशी माहिती जरा येणं गरजेचं आहे आम्हाला. तेवढी राहिलेली तेवढी जरा एक गोळा झाली की सगळी माहिती मी समाजापुढं सगळं ओपन करणार आहे. पण आत्ताच्या परिस्थितीला जे कर्जदार आहेत, पीडित कर्जदार आहेत, खूप वाईट परिस्थिती आहे काय काय ठिकाणी. सतरा अठरा एकोणीस वयातल्या पोरांनी कर्ज केलेले आहेत, दोन दोन चार चार पाच पाच लाख रुपये मोबाईलवर कर्ज घेतलेले आहेत. छोटे छोटेसे कुठले तरी ॲप्लिकेशन येत आहेत प्ले स्टोअरला, त्याच्यावरनं पन्नास हजार लाख लाख रुपयाची अशी कर्ज घेतले आहेत, पाच हजाराची दहा हजाराची अशी तर असंख्य असतील.
म्हणजे फेडण्याची आत्ता तर सध्या आपली पात्रता नाही, तर निदान आपण एवढं कर्ज घेऊ नये. पण अशी कंडिशन आहे की फायनान्स ज्या कंपन्या आहेत, ज्या प्ले स्टोअरवरनं ज्या ॲपवरनं जे लोन देत आहेत, त्यांची लय सगळ्यात मोठी मायाजाल आहे. त्यांना माहीत असतं या कस्टमरची देण्याची ऐपत नाही आहे, तरी पण हे पैसे देतात दहा दहा हजार रुपये, पन्नास पन्नास हजार रुपये, आणि यांना एक विळख्यात अडकवतात, यांचे पाय बांधून टाकतात. मध्यंतरी जे रिंग म्हणून ॲप आलं होतं, त्याच्यावरनं पहिल्यांदा सुरुवातीला सहाशे रुपये दिले जायचे, सहाशेचे सातशे रुपये रिटर्न घ्यायचे, तिथनं नंतर सातशे भरून झाले की हजार द्यायचे, हजारचे बाराशे घ्यायचे, बाराशे रिटर्न झाल्यानंतर परत दीड हजार द्यायचे. असं करत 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 तो आकडा पन्नास हजारपर्यंत जायचा आणि नंतरनं पन्नास हजारपर्यंत आकडा गेला की तिथनं नंतरनं त्या कस्टमरला, त्या कर्जदाराला ते पैसेच भरायला जमायचे नाहीत. मग तो फोनच बंद ठेवायचा. म्हणजे त्याच्या चालू घडामोडीतले जे संपर्कातले लोक असायचे व्यावसायिक निमित्त किंवा नोकरीनिमित्त, त्यांचे पण कॉन्टॅक्ट बंद. म्हणजे हा परिणाम किती होतो, तो परिणाम पहिला आपल्या डोक्यावर होतो, डोक्यावरनं परिणाम आपल्या खिशाकडे जातो आणि मग खिशावर परिणाम झाले की संपलं. घरचं पण भागवायला जमत नाही आणि हप्ता तर राहिला लांबच. तुम्हाला घरचंच भागवायला जमत नाही तर तुम्ही हप्ता काय भागवणार आहे? मग ही अशी परिस्थिती निर्माण होती. तर ह्यातनं मला सांगायचं काय, परत तुम्ही म्हणताल तुम्ही दोन्ही बाजूनं बोलताय का? मी दोन्ही बाजूनं बोलत नाही आहे. मला फक्त सांगायचं एवढंच आहे की विनाकारण कर्ज घेऊ नका. थोड्याशा गोष्टीसाठी, शोकपाणी करण्यासाठी, भारीतला मोबाईल घेण्यासाठी ही वस्तू घे ती वस्तू घे, काही गरज नाही आहे. साधा मोबाईल असला तरी जीवन जगू शकतो, नोकरी करू शकतो, काम करू शकतो, मित्रांना फोन करू शकतो. व्हॉट्सअप आता सगळ्याच मोबाईलला आहे, फेसबुक, इंस्टाग्राम सगळ्याच मोबाईलला आहे. काही गरज नाही बारी बारीतले मोबाईल घ्यायचे आणि कर्ज करायचे. पण असो, कोणाच्या मनाचा तर मालक मी नाही आहे. फक्त माझं जे ध्येय आहे की पीडित जे कर्जदार आहेत त्यांच्यासाठी कुठंतरी एक आपण दोन पावलं पुढं टाकणं गरजेचं आहे, त्यांच्या मदतीला आपण जाणं गरजेचं आहे. म्हणून हा मी व्हिडिओ तयार करतोय आणि आम्ही समाजामध्ये काम करतोय. आणि दुसरी गोष्ट अशी सांगायची की इथून पुढं खूप अवघड परिस्थिती होणार आहे, इतकी भयानक परिस्थिती असणार आहे की सांगूही शकत नाही. म्हणजे आज आपण ह्याच्या अगोदरही जे बघतोय की मोठे मोठे आंदोलनं सगळी पेटलेली असायची, सगळी मोठे मोठे काय म्हणतात त्याला, धरणे आंदोलन म्हणा किंवा आंदोलन किंवा अत्याचार झाले, ह्याच्यासाठी उपोषणं व्हायची. इथून पुढं आता ही उपोषणं चालू होणार आहेत कर्जदारांसाठी आणि करावी लागणार आहेत. कारण एवढे कर्जदार झालेले आहेत की ही मीडियामध्ये बातमीच येत नाहीत की नक्की कर्जदारांची संख्या किती आहे. या जर गोष्टी जर सगळ्या जर ओपन जर व्हायला लागल्या ना तर अवघड होईल सरकारला.
आणि निव्वळ आणि निव्वळ फक्त लोक लाजतात. लाज वाटती, लाज. बाबा मी जर मीडियामध्ये दिसलो, मी जर कर्जदार म्हणून कागदावर दिसलो तर माझी इज्जत जाईल. लाख रुपयाने इज्जत जाती, पन्नास हजार रुपयाने इज्जत जाते. अरे काय इज्जतीला घेऊन बसला यार. तुमचा जर जीव वाचत असेल, तुमचा वेळ वाचत असेल, तुमचा होणारा मानसिक त्रास जर वाचत असेल तर त्यासाठी तुम्ही दोन पावलं पुढं आलं पाहिजेत. आज जर तुम्ही पुढं आलात तर अजून चार गावातली लोकं पुढे येणार, चार गावातली लोकं आली की आठ गावातली लोकं पुढे येणार आहेत. पण जर तुम्ही जर असं जर लपूनच राहताल इज्जती खातीर तर या कर्ज प्रकरण फायनान्सवाल्यांना, बँकवाल्यांना ह्यांना असंच पाहिजे. ह्यांचं पण हेच म्हणणं आहे की कुणी मीडिया पुढे येऊ नये कर्जदारानं, नाहीतर आमचे धंदे बंद पडतील, असं बँकवाल्यांना वाटतं, फायनान्सवाल्यांना वाटतं. तर ह्याच्यावर कुठंतरी अंमलबजावणी होणं गरजेचं आहे की ज्यांना खरंच जे पीडित जे कर्जदार आहेत त्यांच्यासाठी मोठी मोहीम राबवणं गरजेचं आहे. आणि आम्ही तीच ध्येय केलेलं आहे की आता इथून पुढं मोठा कार्यक्रम करायचा आहे. फक्त मी जे छोटे छोटे जे व्हिडिओ जे तयार करतोय की लोकांना माहीत व्हावं, हा व्हिडिओ सगळीकडे पसरावा, लोकांना माहीत व्हावं की असं सुद्धा असतं, ह्याच्यावर सुद्धा मार्ग काढता येतो. तुम्हाला वेळ देता येईल, बँकेला तुम्हाला वेळ देता येईल, पतसंस्थेला तुम्हाला वेळ देता येईल, फायनान्सवाल्यांना तुम्हाला वेळ देता येईल. पण कधी तुम्ही तुमचं म्हणणं मांडलं तर, नाहीतर नाही. तुम्ही जर असंच जर इग्नोर केलं त्यांच्या नोटीसकडं तर तुमच्या मॉर्गेज झालेल्या प्रॉपर्टीवर शंभर टक्के जप्ती येणार, ही काळ्या दगडावरची पांढरी रेषा. आणि मग जप्त झाल्यानंतर मग तुम्ही काय करणार? परत भाड्याच्या खोलीत राहणार, दुसरं काय करणार आहे? पण जे तुमचा जो सुरुवातीला गेलेला डाऊन पेमेंट, सुरुवातीला तुम्ही प्रामाणिक भरलेले ए, दोन तीन वर्षाचे हप्ते आणि तुमचा वेळ, ही जी नुकसान भरपाई कोण भरून देणार? कोणी भरून देणार नाही. ती तुमचं तुम्हालाच निस्तारायचं आहे. म्हणून तुम्हाला सांगतोय की तुम्ही कॉन्टॅक्ट करा, तुम्ही असं गप बसू नका. तुम्ही असं गप बसताल तर भवितव्यात तुमचंच आयुष्याचं नुकसान होणार आहे. आणि एक लक्षात ठेवा, काही लोक काही लोकांची मनस्थिती खूप मजबूत असते. म्हणजे ठीक आहे, चला माझं जप्त झाला ना, मला काही फरक पडत नाही, मी भाड्याच्या रूममध्ये राहतो. तो भाड्याच्या रूममध्ये राहतो, परिवार जीवन जसं चालू होतं तसं चालवत राहतात. पण सगळ्यांचीच मानसिकता ही नसती. काही लोक खूप खचून जातात हो, खूप अडचणीत येतात. काही लोक आत्महत्या करतात, काही लोक शहरच सोडून जातात, नकोच म्हणते तिथं मला तोंडच दाखवायचं नाही आता.
ही अशी अवस्था आहे आज. ही कुठेतरी थांबणं गरजेचं आहे. म्हणून माझं एवढंच सांगणं आहे तुम्हाला की तुम्ही पुढं या, तुम्ही मला बिंदास फोन करा, निसंकोच फोन करा, मला कुठल्याही टायमिंगला मला फक्त एक आहे की मला एवढंच सांगायचं आहे तुम्हाला की तुम्ही जेवढं लपवताल ना तेवढं तुम्ही अडचणीत येणार. त्यामुळे तुम्ही ठरवा आता काय करायचं काय नाही ती. पण एवढं तुम्हाला सांगतो की ह्याच्यावर शंभर टक्के आज ना उद्या सरकारला निर्णय मोठे घ्यावेच लागणार आहेत. आज ना उद्या एक कंडिशन अशी होणार आहे की सगळे कर्जदार रस्त्यावर असणार आहेत, सगळे कर्जदार रस्त्यावर असणार आहेत. पण त्यासाठी ही सगळीकडं बातमी जाणं गरजेचं आहे, सगळीकडं पोचणं गरजेचं आहे. आज माझ्या माध्यमातून तुम्हाला व्हिडिओ समोर येतोय. आज असे बरेचसे संघटनावाले असतील, कार्यकर्ते असतील, सामाजिक सेवक असतील, त्यांना कॉन्टॅक्ट करा, संपर्क साधा, तुमच्या काय अडीअडचणी ते त्यांना सांगा. आज जर तुम्ही ही जर नाही सांगितलं तर इथनं पुढचा काळ तुमचा खूप गंभीर असणार आहे. बघा, चला आता मी काही जास्त चर्चा करत नाही तुमच्याशी. लय मोठा आपला व्हिडिओ झालेला आहे. एक तळमळीनं बोलूसं वाटलं म्हणून मी बोललो, नाहीतर एक महत्त्वाचंच बोलायचं असतं तर एक चार पाच मिनिटाचा मी व्हिडिओ तयार झाला असता. पण असू दे, ठीक आहे. बघा, लक्ष घ्या, मला फोन करा, माझा नंबर घ्या. व्हॉट्सअपचा पण नंबर हाच आहे आणि संपर्क पण नंबर हाच आहे, पंच्याण्णव एकोणतीस चारशे सातशे शहात्तर. ओके, धन्यवाद. जय शिवराय, जय हिंद, जय महाराष्ट्र.